सुद्धा अगदी भरून आलेला आहे, कारण या कुंती मातेच्या या नगरीमध्ये एक ऊर्जा आहे आणि ही ऊर्जा आम्हाला कायम प्रेरणा देत असते, कायम आमच्या पाठीशी असते. अगदी विद्यार्थ्यांबरोबर काम करत असताना मैदानावर असू द्या, वर्गात असू द्या किंवा आम्ही आमचे विद्यार्थी घेऊन कुठेही बाहेर गेलो असलो तरी आमच्या पाठीमागे एक अदृश्य शक्ती ही कायम असते. आम्हाला या 7 वर्षामध्ये काम करत असताना आप्पा एक क्षणही आमच्या मनामध्ये संकुचित भावना, भीती किंवा आम्हाला असं कधीच जाणवलं नाही. ह्याचं कारण आहे ही कुंती मातेची नगरी अतिशय ऐतिहासिक भूमी आहे, पौराणिक भूमी आहे, चांगला वारसा या भूमीला आहे. कारण या गावामध्ये आध्यात्मिकतेची चांगली परंपरा आहे, दातृत्वाची चांगली परंपरा आहे आणि लोकांमध्ये एक सुप्त भावना चांगली आहे. मी तर वारंवार म्हणत असतो की कोथाळे हे एक सुप्त ज्वालामुखी आहे. ज्वालामुखी तो जर पेटला तर तो कुणाच्या बापाला ऐकत नाही, अशी परिस्थिती आहे. कारण मी अनुभव घेतलाय, आम्ही ज्यावेळेस या मैदान ज्यावेळेस आम्ही हातात घेतलं त्यापासून आम्ही मुलांची जी ऊर्जा आहे ती अत्यंत वाढतच असते आणि मुलांसाठी तालुका स्तरावर प्रशासनाशी छाती टोकपणे भिडणारे आम्ही माणसं आहे. आणि भिडत असताना आम्हाला मुलांचं सुद्धा आम्ही बाळगलं नाही. जर आमच्या मुलांवर अन्याय होत असेल, आम्ही खो खोच्या ग्राउंडवर ज्यावेळेस थांबलो त्यावेळेस आम्हाला थोडी शंका वाटली, म्हणून आम्ही गट शिक्षणाधिकाऱ्याला जाऊन भेटलो आणि त्यांना आम्ही भाग पाडलं की व्यवस्था बदलायला पाहिजे. आणि याच्या पाठीमागे एकच भावना होती की आमची पोर जिंकली पाहिजे आणि आम्ही फाईट देतो खंडोबाच्या वाडीला. आणि त्यावेळेस आमच्या मनामध्ये भिले, आम्ही घाबरलो नाही, प्रशासनाला घाबरलो नाही, कुणाला घाबरलो नाही. आमची भूमिका रास्त होती, आम्ही मांडली, शेळके सर, आम्ही रणदेव सर मांडली. आणि याचं कारण आहे की आम्हाला आमचं पाठबळ माहीत आहे, आम्हाला पाठबळ माहीत आहे की आमच्या पाठीमागे ही कुंती मातेची नगरी आहे, इथले ग्रामस्थ आहेत, विद्यार्थी आहेत, पालक आहेत. ही खूप मोलाची गोष्ट आहे. या ठिकाणी आभार प्रदर्शन करत असताना काही गोष्टींचा मी उल्लेख, भरपूर खर्च करतात, परंतु यापुढं भविष्यामध्ये आपण आपल्या शाळेसाठी जर दातृत्व भावना दाखवली तर ती खूप मोलाची आहे. आतापर्यंतच्या दातृत्वावरच आपण पुढे आलेलो आहोत. दातृत्व काही पैशाचं नसते, अजिबात नाही. तुम्ही चांगल्या भावनेने कौतुक केलं, आमचं पाठबळ दिलं, प्रोत्साहन दिलं, ही सुद्धा खूप मोठी गोष्ट आहे. आणि माझं एक आव्हान असेल या ग्रामस्थांना, या पदाधिकाऱ्यांना, वारंवार इथून पुढं पाठबळ देण्याची भूमिका घेतली का कोणी दमत नाही. पाठबळ, आणि हे पाठबळ खूप मोलाचं आहे, कारण काम करत असताना आपल्या मनामध्ये जी प्रेरणा निर्माण होते ती पाठबळ असते. हे मुलं ही शक्यतो आपल्या शाळेतच शिकवा, कारण आपले मातीचे जे संस्कार असतात, जे मूल्य असतात, हे मातीतच घडतात. आणि तुम्हाला वाटत असेल की आपली मुलं बाहेर गेल्यानंतर भरपूर घडतात, ही समज चुकीचं आहे.
आपल्या मुलांना सध्या फक्त आरोग्य आणि ज्ञान संस्काराचे धडे या शाळेत मिळू शकतात. भविष्यामध्ये ज्यावेळेस त्यांचं उच्च शिक्षण चालू होतं, त्यावेळेस त्यांना मात्र तुम्हाला खंबीरपणे पालकांनी पाठ उभं राहण्याची गरज आहे. आज आरतीसारखी विद्यार्थिनी भैरवनाथच्या शाळेमध्ये आपलं उज्ज्वल यश संपादन करते. अनेक मुलं जेईई नीटची तयारी करत आहेत, स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहेत. मी कुंती प्रतिष्ठानचं खरं मनपूर्वक अभिनंदन करेन, आभार मानेन, कारण ज्या वेळेस मुलांना आर्थिक पाठबळाची गरज असते, प्रोत्साहनाची गरज असते, ती ही वेळ असते. अनेक मुलं 12वी नंतर, ग्रॅज्युएशन नंतर शिक्षण सोडून देतात, परंतु तसं करून चालणार नाही. पुढं अनेक क्षेत्रामध्ये भरपूर संधी आहे. आपला मुलगा जर चांगला शेती करत असेल, आपला मुलगा चांगला व्यवसाय करत असेल, पदावर जात असेल, तर ती आपल्यासाठी आनंदाची, गर्वाची बाब असणार आहे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखा एक हिरा या देशामध्ये सर्वसामान्यातून गेलेला आहे, तळागाळातून गेलेला आहे, वंचित उपेक्षेतून गेलेला आहे. परंतु त्यांनी जे कार्य त्यावेळेस देशामध्ये केलं आणि देशाच्या संविधानाची निर्मिती करायची वेळ त्यांच्या डोक्यामध्ये ज्यावेळेस आली, त्यांच्यावर जबाबदारी आली, त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कुठलाही स्वार्थ मनामध्ये न ठेवता या देशाचं हित हेच कायम लक्षात ठेवलं. आणि अशी भावना केवळ आणि केवळ ज्याची नाळ माती आणि मातृभूमीशी जुळलेली आहे त्याच माणसाकडून असं चांगलं कार्य होऊ शकतं, असं माझं ठाम मत आहे. म्हणून आजच्या या आभार प्रदर्शनाचा प्रसंगी मी सर्वांना आवाहन करेल, आपल्या शाळेवर विश्वास ठेवा, आपल्या शिक्षकांचं पाठबळ बना आणि आपल्या मुलांचा या ठिकाणी उद्धार करून घ्या. तर आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने आम्हाला जे सहकार्य केलं सर्वांचं मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. त्याच्यामध्ये विशेषतः आभार कुंती संस्था, राजसिंह पवार आणि मधुकर पवार या दोघांचा आहे, त्यांनी आम्हाला प्रोत्साहन दिलं. त्याचप्रमाणे ग्रामपंचायत कोथाळे यांनी आपल्या सर्वांसाठी खाऊ वाटपाची व्यवस्था केली, त्यांचे मनपूर्वक आभार आहे. त्याचप्रमाणे शाहरुख शेख, मंगेश पवार, सहदेव काळे, राजू अजमुद्दीन शेख आणि